एक खड्डा तीन लाख साठ हजार लिटर पाणी चार महिन्यामध्ये जमिनीच्या पोटामध्ये नेतो.
वा वा वा. तीन लाख साठ हजार.
साठ हजार म्हणजे कल्पना करा तुम्ही, एका गावामध्ये तुम्ही कॅल्क्युलेटरमध्ये आकडा भरू शकत नाही, एवढी साठवणूक होणार आहे.
बरोबर, खूप खूप मोठा आकडा झाला. नाही भरू शकणार. बरोबर बरोबर.
आणि मी स्वतः अनुभव केलेला आहे की ज्या ज्या गावात आम्हाला दोन वर्ष झालेत काम करून, ते गाव आज बारमाही बागायतदार झालेत.
वा. न तळ,
कुठ माझं चॅलेंज चॅलेंज की तुम्ही म्हणजे तुम्हाला तळ्याची गरज नाही, तुम्हाला कुठल्याही खर्चिक जलतारा म्हणजे खर्चिक जलसंधारणाच्या कुठल्याही गोष्टी करण्याची गरज नाही.
ना कॅनल, ना नदीजोड प्रकल्प, कुठलाही गरज. बरोबर बरोबर बरोबर.
ही एरिया ट्रीटमेंट जलताराची तुम्ही करा, तुमचं गाव पाणीदार होईल, पिकं संरक्षित होतील, चिभाडण्या वाचून वाचतील. मी तुम्हाला आमचे मुलं पाठवतो, मी स्वतः येतो, तुम्हाला उतार काढून देतो, मार्कआउट टाकून देतो.
वा वा
बस तुम्ही जेसीबीने खड्डे खांदा, ट्रॅक्टर लावून दगडं आणा, बुजून टाका, बस झालं.
वा.
मग तुम्ही म्हणता की सर एक जलतारा खड्डा किती दिवस चालतो, किती दिवस पाणी घेतो? दरवर्षी जशी शेताची मशागत आपण उन्हाळ्यात करतो, नांगरून घेतो, तसं तुम्ही प्रत्येक उन्हाळ्यामध्ये जलताराच्या शोष खड्ड्यांचं पण मेंटेनन्स करा.
हो.
कसं? मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देतो की कितीही टंचाईग्रस्त गाव असू द्या, ते दोन वर्षाच्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये शंभर टक्के बागायतदार होणार.
वा वा वा.
एक इंच जमीन तुमची वाया जाणार नाही, हे पण मी तुम्हाला लिहून देतो.
बरोबर.
आणि माझा मायबाप शेतकरी हा आर्थिक समृद्ध होणार. माझं स्वप्नच एक आहे.
ज्या गावात पाण्याचे टँकर आज मितीला चालू आहेत त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघावा. ज्यांच्या जमिनी निबर झाल्या आहेत त्यांनी हा व्हिडिओ बघावा. निचरा व्यवस्थित होत नाही त्यांनी हा व्हिडिओ बघावा. आणि ज्यांना पाणी पिकाला पाहिजे त्यांनी हा व्हिडिओ बघावा. कारण की या व्हिडिओमध्ये पाणी आपण जमिनीमध्ये कसं तयार करतो ते आपण जे वायाळ सर आहेत त्यांच्याकडून आपण शिकून घेणार आहोत. पाणी तयार करणं असं म्हणतोय मी, कारण की पाणी तयार करणं हे कोणत्याही शास्त्रज्ञाला जमलं नाही. आणि आपण असं म्हणत असतो आणि वाचत असतो की यानंतरचं महायुद्ध जर झालं तर हे पाण्यासाठी होणार आहे. एवढं जर पाण्याचं महत्त्व जर असेल आणि पाण्याकडे आपल्या दुसऱ्या देशामध्ये पाणी पडत नाही, आपल्याकडे भरपूर पाणी पडतो, जर असं जर असेल तर मग हे जे पाणी आहे या पाण्याला संवर्धन कसं करायचं? आणि हे लहानसं गड्ड जलतारा, हे जलतारा साडेतीन लाख एका गड्ड्यामध्ये आपण कसं काय पाणी जिरू शकतो? जलतारा हा प्रकल्प कसा चालतो आणि म्हणजे ऐकायलाही तुम्हाला आश्चर्य वाटेल, कुठलीही शासकीय योजनेचा लाभ न घेता शहाऐंशी हजार जलतारा प्रकल्प सरांनी पूर्ण केलेले आहे, त्यांच्या टीमने पूर्ण केलेले आहे. जलतारा बा जलतारा हीच पूर्ण त्यांची टीम आहे आणि त्यांनी हे पूर्ण केलेले आहेत. तर त्यांची आपण ओळख करून घेऊ. सर जय गुरुदेव, राम राम.
जय गुरुदेव, जय गुरुदेव, राम राम, राम राम.
जलतारा हे सगळ्यांसाठी नवीन आहे आणि हे कसं काम करतं एक थोडक्यात आम्हाला सांगा.
बर, माझं नाव डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ. सर्वप्रथम माझ्या तमाम शेतकरी मित्रांना आणि आज माझी मुलाखत घेणाऱ्या माझे बंधू, माझे मित्र दीपक भाऊंना जय गुरुदेव, राम राम.
शेतकरी मित्र, आज शेतकऱ्यांच्या समोर दोनच मुख्य प्रश्न आहेत. एक तर पाणी पातळी प्रचंड खोल गेलेली आहे. पन्नास वर्षापूर्वीची त्या गावची पाण्याची पातळी आणि आजची पातळी याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. वरचीवर पाणी खोल चाललेलं आहे, म्हणून आर्थिक उत्पन्न कमी झालंय. आणि दुसरा शेतकऱ्यासमोरचं संकट आहे की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टी व्हायला लागली आणि हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचा घास हा पाण्यामुळं हातातून निघून चाललाय. बघा, एखाद दिवशी शंभर मिलीलिटर दीडशे मिलीलिटर पाऊस पडतो आणि कापूस फुटायला फुटलेला असतो, वेचायला येतो, त्याच्या वाती होऊन जातात. सोयाबीन काढायला आलेलं असतं, गुडघ्या इतकं कमरा इतकं पाणी साचून राहतं, ज्याला आपण व्यवहाराच्या भाषे म्हणतो मध्ये म्हणतो रान चिबडतं.
बरोबर.
आणि मग अशा प्रश्नातून शेतकरी हवालदिल झाला, निराश झाला, शेती सोडून तो शहराकडे पळू लागला. मग हा मायबाप शेतकरी आपला वाचला पाहिजे, तर नुसता वाचला नाही पाहिजेत, तर त्याला पुन्हा तीच बागायती शेतीचे दिवस आले पाहिजेत, आर्थिक समृद्धता आली पाहिजेत. यासाठी जलतारा या जलसंधारणाच्या एरिया ट्रीटमेंटच्या नवीन योजनेचा आम्ही संशोधन केलं, तिचा शोध लावला. मला आपल्याला सांगायचं आहे की जलसंधारणामध्ये तीन प्रकार असतात. एक लाईन ट्रीटमेंट, दुसरं पाणलोट विकास माथा ते पायथा आणि तिसरी एरिया ट्रीटमेंट. हे सगळे म्हणजे लाईन ट्रीटमेंट असेल किंवा तुमचं पाणलोट असेल, हे काही मर्यादित गावापर्यंत क्षेत्रापर्यंत होऊ शकतं. पण एरिया ट्रीटमेंट ही साधन सामुग्री असेल तर तुम्ही कितीही गावामध्ये करू शकता. आणि मग जलताराचा जन्म कसा झाला याचं म्हणजे विवरण मी तुम्हाला दोन मिनिटात सांगतो आणि काय आहे जलतारा हे पण दोन मिनिटात सांगतो. की बघा, आज पाऊस पडतो आणि उताराला वाहून जातो, पाण्याला थांबायला जागा नाहीये आणि त्यातल्या त्यात जमिनीच्या भूगर्भात जायला जागा नाहीये.
बरोबर. नाहीये.
माझं असं संशोधन आहे दीपक भाऊ की पाण्याची साठवणूक ही जमिनीच्या पोटामध्ये खाली आहे, वर नाहीये. वर साठवलेलं पाणी हे कृत्रिम आहे.
बरोबर.
चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान गेलं की पाणी पाच पाच फुटानं उडतं, बाष्पीभवन होतं.
पाच फुटाने उडतं, बरोबर.
आणि मग आपण म्हणतो की तळ्यात तास पाण्याची पातळी एवढ्या उंचीवर होती, खाली कशी गेली?
खाली कशी गेली? ते वाळत घातलेलं पाणी आपण.
त्याचं गणित यस. म्हणून जमिनीच्या भूगर्भातला पाणी साठा वाढवणं हा खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर. बरोबर.
आणि मग ही जलतारा योजनेचा शोध लावला. दोन हजार वीसला मी मागच्या बारा वर्षापासून जलसंधारणावर काम करतो. जलयुक्त शिवारमध्ये काम केलं, नदी पुनरुज्जीवनामध्ये काम केलं, त्याच्यानंतर पाणलोटामध्ये काम केलं.
हो.
माझ्या गावाच्या परिसरामध्ये दहा गावचा पाणलोट आम्ही विक विकसित केला, ज्याच्यामध्ये आम्ही C C T, deep C C T, L B S, compartment bunding अशा वेगवेगळ्या अठरा प्रक्रिया केल्या.
बरोबर.
पण माझं समाधान होत नव्हतं, कारण मी ज्या काही परिक्षेत्रामध्ये कर्मभूमी राहतो मध्ये राहतो, मंठा, परतूर, जालना, इथं दोनशे पंचेचाळीस गावाचं हे परिक्षेत्र आहे.
बरोबर. हो.
यातले दोनशे गावं टंचाईग्रस्त आहेत.
बरोबर आहे.
डिसेंबरमध्ये टँकर येत आहे. मी म्हणत होतो की हे दोनशे गावं बागायतदार झाले पाहिजेत आणि पाणीदार झाले पाहिजेत.
वा.
मग मी ऐकलं होतं की विहीर पुनर्भरण केलं जातं, त्याच्या भोवती शोषखड्डे घेतल्या जातात, बोर पुनर्भरण केलं जातं, त्याच्या भोवती शोषखड्डे घेतल्या जातात. मी विचार केला की आपण जर शेताचंच पुनर्भरण केलं तर शेतातलं पाणी हे बाहेर जाऊ द्यायचं नाही आणि जमिनीच्या भूगर्भात न्यायचं.
वा,
आणि मग मला जलतारा ही योजना सुचली.
बरोबर, वा,
मग याच्यावर मी संशोधन करत गेलो, बारकावे शोधत गेलो, त्याच्यात आणखीन सुधारणा करत गेलो आणि मग मी ठरवलं, कारण मी असा प्रयोगशील माणूस आहे की कोणताही प्रयोग मी माझ्यावर करतो अगोदर.
बरोबर, बरोबर,
मला पन्नास एकर शेत आहे प वाटूरला.
हो,
माझ्या आजोबानं शेती केली त्यावेळेस बागायती होती. वडिलाकडे आल्याच्या नंतर पस्तीस वर्षामध्ये कोरडवाहू झाली.
बरोबर आहे,
पंधरा एकर रान माझं वड्याच्या काठीला आहे, ते चिबडायचं.
बरोबर,
त्याच्यात रब्बीचं पीकच माझ्या वडिलांना कधी घेतलं नाहीये, एकच पीक घ्यायचे फक्त खरीपाचं.
येतच नव्हतं, बरोबर,
मग मी पन्नास एकर मधल्या पन्नास कोपऱ्यांना याचं विवरण सांगतो की काय आहे जलतारा. उदाहरणार्थ एक एकरचं क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये पाऊस पडायल्यावर पाणी वाहून जातं, तर ते पाणी सगळ्यात अगोदर एका कोपऱ्याला उताराला जाऊन थांबतं.
हो, थांबतं, बरोबर, हो,
त्या उताराला थांबल्यावर त्याला जर जमिनीत जायला जागा नसेल तर बांध फोडून ते खाली जातं, माती वाहून घेऊन उताराला निघून जातं.
हो, हो,
याच्यामधलं संशोधन आम्ही असं केलं शेत पुनर्भरणाचं की ज्या कोपऱ्याच्या उताराला पाणी जाऊन थांबणारे त्या उताराला चार बाय चार आणि सहा फुटाचा एक शोषखड्डा केला.
हो, बरोबर,
त्या शोषखड्ड्याच्या माध्यमातून एक ड्रेनेज केलं आणि ते पाणी जमिनीच्या पोटामध्ये जावं.
बर,
मग त्याच्यात सुचलं की जर याला असंच उघडं ठेवलं तर दोन पावसामध्ये माती जाईल आणि खड्डा बुजल.
बरोबर,
मग डोकं लावलं की याला दगडानं भरून घ्यायचं, म्हणजे माती वरच थांबल आणि दगडाच्या सांधीतून पाणी नरसाळ्यासारखं खाली जाईल.
बरोबर, बर,
आणि ते प्रयोग सक्सेस झाला. मग त्या पूर्ण खड्ड्याला एक ब्रास दगडानं भरून घेतलं.
बरोबर,
माझ्या शेतात पन्नास खड्डे केले, पन्नास ब्रास दगड टाकून बुजून घेतले.
बरोबर,
माझ्या आजोबांना तीस फूट खोलीची विहीर पासष्ट वर्षापूर्वी घेतलेली आहे.
हो,
एक पावसाळा गेला दीपक भाऊ, एक थेंबही पाणी वाहून गेलं नाही, पूर्णची पूर्ण पन्नास एकरच्या भूगर्भात गेलं.
बरोबर, बरोबर,
दुसऱ्या वर्षी म्हणजे ज्या वेळेस माझी विहीर डिसेंबरमध्ये ड्राय व्हायची ती मे महिन्यापर्यंत चालली, म्हणजे एवढी पाणी पातळी वाढली.
बरोबर वाट,
बरोबर. जे पंधरा एकर शेत चिबडायचं त्यात पाण्याचा निचरा इतका फास्ट झाला, कितीही पाऊस पडू द्या आणि कितीही पाणी साचू द्या, बारा तासात खड्ड्याच्या माध्यमातून पाणी जमिनीच्या भूगर्भात जाणार, पाण्याचा निचरा होणार, पिकं संरक्षित राहणार.
बरोबर, बायपास सर्जरी झाली पाण्याची,
यस, माती त्याच खुटाणामध्ये थांबल्या जाणार, म्हणजे वरची सुपीकता पण.
बरोबर,
म्हणजे शेतकऱ्यासमोरचे दोन्ही प्रश्नांची उत्तर आम्ही जलतारातून शोधलेत. पाणी पातळी पण वाढते आणि पाण्याचा निचरा होऊन राहणं पण चिबडणे वाचून थांबतात. आणि हेच दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत.
बरोबर,
आणि मग मला ज्यावेळेस खात्री पटली की शेतकऱ्याचे दोन्ही प्रश्न सुटतात, पाणी पातळी वाढते आणि शेतं पण सुरक्षित राहतात, चिबडत नाहीत, मग मी चार गावाची निवड केली मंठा तालुक्यातल्या, पळसखेडा, मेसखेडा, झाटखेडा आणि पिंपरखेडा, जिथं डिसेंबरमध्ये टँकर यायचेत, जानेवारीमध्ये लोक ऊसतोडीला जायचेत, पाण्याचा थेंब नव्हता.
बरोबर,
त्या गावात आम्ही प्रबोधन केलं, शेतकऱ्यांना भेटलो आणि त्या ठिकाणी चौदाशे शोषखड्डे केले. एका पावसाळा गेल्याच्या नंतर लोकांचे फोन यायला सुरुवात झाली की सर आमच्या विहिरीतलं पाणी उपसत नाहीये.
वा,
पन्नास फुटाची विहीर जिथं दहा फूट शेवटी शेवटी पाणी यायचं ती दोनच पावसामध्ये तुडुंब भरली.
बरोबर, बरोबर,
पाच पाच एच पीचे मोटर पंप बारा बारा चोवीस चोवीस घंटे चालू येतं, आनंद वाटू लागला.
जे शेवटला चालायचे, बरोबर,
शेवटला चालायचे. मग ठरवलं की आता पन्नास गावात करू.
पन्नास गावं निवडले मंठा तालुक्यातले डोंगरावरचे की जिथं दूर दूर पाणी दिसत नव्हतं, त्या गावात केलं.
बरोबर.
आज ते गावं बारा महिने बागायतदार झालेत.
बरोबर.
मग दुसऱ्या वर्षी चौऱ्याऐंशी गावं केले, या वर्षी वीस गावामध्ये करतोय. आणि याची रचना इतकी सुंदर केली की ज्या गावाची निवड करतो त्याच गावातला एक सुशिक्षित बेरोजगार मुलगा आम्ही याच्यावर घेतो जलतारा सेवक म्हणून.
बरोबर. बरोबर. हो.
सात महिन्याचा हा प्रोग्राम आहे. डिसेंबरमध्ये आम्ही निवड करतो, या मुलांची ट्रेनिंग घेतो.
बर. हो.
परमपूज्य गुरुदेवांनी मुलांमध्ये आत्मविश्वास आणणारं, मुलांना एक म्हणजे आदर्श जीवन पद्धती कसं जगतात असं एक प्रशिक्षण आम्ही यांना देतो आणि त्याच्यामध्ये लिडरशिप क्वालिटीज डेव्हलप करतो. युवक नेतृत्व प्रशिक्षण कार्यक्रमाच्या माध्यमातून जलताराचं ट्रेनिंग आम्ही त्यांना देतो.
बरोबर.
आणि मग जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये आम्ही गावागावामध्ये जाऊन गावाचे सर्वे करतो.
हो.
याचं एक ॲप डेव्हलप केलेलं आहे ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे सर्वे नंबर, गट नंबर, पाणी पातळी, विहीर, पीक पद्धती, आर्थिक उत्पन्न सगळा काही डाटा एकत्र करतो.
बर. सगळा अभ्यास केला जातो. बरोबर.
आणि मग एप्रिल आणि मे मध्ये आमचे मुलं जेसीबी घेऊन शेतकऱ्यांच्या शेतात जातात, उतार काढतात, मार्कआउट टाकतात, जेसीबी खड्डा करते, शेतकरी उत्स्फूर्तपणे दगड आणून भरतात. एका गावाला जर दोन हजार एकरचं क्षेत्र असेल तर आमचा उद्देश असतो दोन हजार शोषखड्डे करणं आणि ते भरून घेणं, म्हणजे आलेला पावसाचा थेंबही बाहेर जाऊ नये, पूर्णचे पूर्ण जमिनीच्या पोटात जावं.
बर. बर.
मग याचे ज्या ज्या गावात कामं झाले त्याचे इम्पॅक्ट असेसमेंट आम्ही थर्ड पार्टी पाण्यावर काम करणाऱ्या, संशोधन करणाऱ्या कंपन्यांकडून करून घेतले की त्यांचे रिपोर्ट इतके खतरनाक आहेत की इतका आनंद वाटला, ऊर भरून येतं की त्यांनी असं सांगितलं आम्हाला की एका एकरमध्ये सातशे पन्नास मिलीलिटर एका सीझनमध्ये पाऊस जर पडला तर तुम्ही ऐंशी टक्के पाणी वेस्टेज धरा, वीसच टक्के तुमच्या जलताराच्या माध्यमातून जमिनीच्या पोटात गेलं तर त्या पाण्याचं कॅल्क्युलेशन त्यांनी दीपक भाऊ सांगितलं, एक खड्डा तीन लाख साठ हजार लिटर पाणी चार महिन्यामध्ये जमिनीच्या पोटामध्ये नेतो.
बर. वा वा वा. हो. बरोबर. वा वा वा. तीन लाख साठ हजार.
साठ हजार म्हणजे कल्पना करा तुम्ही, एका गावामध्ये तुम्ही कॅल्क्युलेटरमध्ये आकडा भरू शकत नाही, एवढी साठवणूक होणार आहे.
बरोबर. खूप खूप मोठा आकडा झाला. नाही भरू शकणार. बरोबर बरोबर.
आणि मी स्वतः अनुभव केलेला आहे की ज्या ज्या गावात आम्हाला दोन वर्ष झालेत काम करून ते गाव आज बारमाही बागायतदार झालेत.
वा. न तळ,
कुठ माझं चॅलेंज चॅलेंज की तुम्ही म्हणजे तुम्हाला तळ्याची गरज नाही, तुम्हाला कुठल्याही खर्चिक जलतारा म्हणजे खर्चिक जलसंधारणाच्या कुठल्याही गोष्टी करण्याची गरज नाही.
ना कॅनल, ना नदीजोड प्रकल्प, कुठलाही गरज. बरोबर बरोबर बरोबर
ही एरिया ट्रीटमेंट जलताराची तुम्ही करा, तुमचं गाव पाणीदार होईल, पिकं संरक्षित होतील, चिभाडण्या वाचून वाचतील. आणि मग आज तीन तीन चार चार वर्ष झालेल्या गावांमधले अनुभव फार मजेशीर आहेत.
बरोबर.
आज तुम्हाला माहिती आहे की दोन फायदे झाले, म्हणजे पाणी पातळी वाढली, रानं चिभाडण्या वाचून राहिले.
हो. बरोबर.
आता तुम्हाला मी सांगतो की आपल्या ग्रामीण भागामध्ये समजा दोन भावांचं शेत लागून लागून आहे, तर त्याचं पाणी याच्या शेतात आलं बांध फोडून, म्हणून दोघांचे भांडणं व्हायलेत.
हो. बरोबर. हो हो भरपूर ठिकाणी पहिल्या पावसात तेच चालू असत.
मला आज कित्येक गावातून फोन येत आहे दीपक भाऊ बस की ते म्हणताय सर तुमच्या जलतारानं आमचे भांडणच वाचवले, कारण त्याच्या शेतातलं पाणी माझ्या शेतात बांध फोडून येईच ना, त्याच्या शेतात मुरायला लागलंय, माझ्या शेतातलं पाणी माझ्या शेतात आहे.
अरे वा वा. <laughs> बर बर बर. वा वा वा. वा बर.
म्हणजे असे असंख्य अनुभव शेतकऱ्यांचे ऐकायला भेटतायत.
बरोबर.
आणि आनंद दीपक भाऊ हा आहे की आज एकशे अडुसष्ट गावांमध्ये आम्ही जलतारा प्रकल्प केलाय, शहाऐंशी हजार शोषखड्डे केलेत, साडेतीन ते चार लाख एकर जमीन ओलिताखाली आली आहे.
हो.
आणि माझा संकल्प आहे की हे आमच्या मंठा परतूर जालना तालुक्यातल्या दोनशे पंचेचाळीस गावाचं जे क्लस्टर आहे ते अगोदर भारतामध्ये एक मॉडेल करायचं आणि मग तमाम भारतामध्ये हे काम करायचं.
बरोबर आहे.
आणि आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही हे काम करतोय. माझी विनंती आहे शेतकरी मित्रांना, तुम्ही स्वतः होऊन पण हे करू शकता. उदाहरणार्थ दीपक भाऊला चाळीस एकर जमीन आहे, त्यांनी ठरवलं की सर मला जलतारा प्रकल्प करायचा, मला मार्गदर्शन करा, मी चोवीस घंटे तयार आहे.
बरोबर. बरोबर.
बस काहीच नाही करायचं तुम्हाला, मी सांगतो एक जेसीबी मशीन लागते, तुम्ही तुमची लावू शकता, दगडं तुमच्याकडे अवेलेबल आहेत. आणि आता तर मी तुम्हाला परत एक मार्ग सांगतो, प्रत्येक गावात मनरेगाच्या विहिरी झाल्यात, त्याच्यातून काळा पाषणाचा दगड निघालेला आहे, त्या शेतकऱ्याला जमीन रिकामी करायची म्हणून तो दगड द्यायचा आहे.
बरोबर आहे. हो, आहेत आहेत आहेत. बरोबर आहे.
तुम्ही जेसीबी मशीन न्या, मी तुम्हाला आमचे मुलं पाठवतो, मी स्वतः येतो, तुम्हाला उतार काढून देतो, मार्कआउट टाकून देतो.
वा वा
बस तुम्ही जेसीबीने खड्डे खांदा, ट्रॅक्टर लावून दगड आणा, बुजून टाका, बस झालं.
वा.
मग तुम्ही म्हणता की सर एक जलतारा खड्डा किती दिवस चालतो, किती दिवस पाणी घेतो? दरवर्षी जशी शेताची मशागत आपण उन्हाळ्यात करतो, नांगरून घेतो, तसं तुम्ही प्रत्येक उन्हाळ्यामध्ये जलताराच्या शोष खड्ड्यांचं पण मेंटेनन्स करा.
हो.
कसं? तीन फूट त्या जलताराच्या शोष खड्ड्याला टिकावानं खांदून घ्या, पंधरा मिनिटात खांदल्या जातं.
हो. बरोबर आहे.
वर आलेली माती बाजूला काढून टाकायची, तीन फुटाचे दगड बाहेर काढायचे, बस खाली मोकळं आहे पूर्ण, आणि मग ते दगड परत उलटे करून टाकून द्यायचे.
बरोबर. बरोबर. हो.
म्हणजे जसं आपण एखाद्या गाडीची सर्व्हिसिंग करतो, त्याच्यात आलेला कचरा धुवून काढतो, तसा हा या जलताराच्या शोष खड्ड्यावरचा मातीचा कचरा धुवून काढायचा.
बस एवढंच सर्व्हिसिंग करायची बा. हो हो हो. बर बर.
एका पावसाळ्याच्या सीझनसाठी पुन्हा तो खड्डा तयार पाणी जमिनीच्या भूगर्भात नेण्यासाठी इतका सोपा पॅटर्न आहे. माझं तुम्हाला आव्हान आहे की जर गावाच्या प्रत्येक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेतला आणि दोन हजार एकरचं क्षेत्र जर पूर्ण तुम्ही केलं तर दोन वर्षामध्ये, मी अतिशयोक्ती सांगत नाही, टेक्निकल पॅरामीटरच्या माध्यमातून माझ्या बारा वर्षाच्या जलसंधारणाच्या अनुभवातून मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देतो की कितीही टंचाईग्रस्त गाव असू द्या, ते दोन वर्षाच्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये शंभर टक्के बागायतदार होणार.
वा वा वा.
एक इंच जमीन तुमची वाया जाणार नाही, हे पण मी तुम्हाला लिहून देतो.
बरोबर.
आणि माझा मायबाप शेतकरी हा आर्थिक समृद्ध होणार. माझं स्वप्नच एक आहे की एकही शेतकरी हा निराशेमध्ये आणि तणावामध्ये पाहायचा नाहीये.
बरोबर.
आणि जर त्याला जर समृद्धता आणायची असेल तर पाण्याशिवाय पर्याय नाहीये. म्हणून मी आज माझ्या शंभर ते दोनशे जलतारा सेवकाच्या माध्यमातून हे अभियान आम्ही सुरू केलेलं आहे. परमपूज्य Gurudev art of living social प्रकल्प, सेव्ह ग्राउंड वॉटर, माझे अमेरिकेतले मित्र मनु निंबोधरीजी, आम्ही सगळेजण दिवस रात्र हेच काम करत आहोत. म्हणून माझं सगळ्या महाराष्ट्रातल्या भारतातल्या शेतकऱ्यांना आव्हान आहे दीपक भाऊ तुमच्या माध्यमातून, कारण तुम्ही शेतीसाठी हा जो नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, माझी शेती माझी प्रयोगशाळा, आपली आपली शेती आपली प्रयोगशाळा, मला आज खरंच आनंद वाटतो की एक शेतकरी एका शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या माणसाला शेतकऱ्यांसमोर आणतोय.
आपली शेती आपली प्रयोगशाळा.
माझ्या आतापर्यंत खूप नॅशनल चॅनलवर इंटरव्ह्यू झाले, पण मला आज तुमच्या इंटरव्ह्यूला देताना म्हणजे अक्षरशः भरून आलंय, गदगद होतंय की आम्ही एका काळ्या रानामध्ये उभे आहोत.
हो हो.
आणि आज उद्देश हा आहे आमच्या दोघांचा पण की तुम्हाला समृद्धता मिळावी.
बरोबर.
आणि निश्चित सांगतो की जलतारा तुम्हाला पाणीदार करणार, जलतारा तुम्हाला बागायतदार करणार, जलतारा गाव पाणीदार करणार आणि जलतारा हजारातला शेतकरी लाखात खेळवणार. जलतारा तरुण मुलांना जे बेरोजगार आहेत, जे व्यवसाय शोधतायत, जे नोकरी शोधतायत, तुम्हाला शेतीमध्ये राजा बनवणार आणि म्हणजे खऱ्या अर्थानं कृषीप्रधान देशाचा तुम्हाला खऱ्या अर्थानं नागरिक म्हणून जगण्याचा हक्क देणार. म्हणून आम्ही दिवस रात्र गावाला पाणीदार करण्याचं हे जलताराचं अभियान चालवत आहोत. कधीही तुम्हाला जर वाटलं की आम्हाला स्वतः करायचं आहे, आम्हाला मार्गदर्शन पाहिजेत, तर मी आणि माझी टीम तुमच्यासाठी चोवीस तास हजर आहोत. कुठेही बोलवा, दुसऱ्या मिनिटाला आम्ही तुमच्या दिशेनं निघू. फक्त उद्देश एकच आहे प्रामाणिक, की तुम्ही समृद्ध व्हावेत, माझा मायबाप शेतकरी आर्थिक समृद्ध व्हावा. खूप खूप धन्यवाद दीपक भाऊ.
धन्यवाद, धन्यवाद. सरांचं शेतकऱ्यांसाठी मातीसाठी जे नाळ आहे ही फार विलक्षण आहे. माझ्या हातात खूप वेळचा मी हा मातीचा ढेकूळ घेऊन उभा आहे. ढेकूळ जर तुम्ही पाहत असाल तर ही चिरपांडी निघलेली आहे, चिबडणारं रान आहे. आणि शेतकऱ्याला हे माहिती आहे, त्यांनी अगोदर दुसऱ्याच्या रानात जाऊन बघितलेलं आहे की ज्या रानामध्ये जलतारा आलेलं आहे ते रान चिबाडलेलं नाही आहे, ती जमीन सुपीक झालेली आहे. एवढे जर सगळे फायदे याच्यामध्ये असतील आणि ही निबर का झाली ते तुम्हाला माहिती आहे. आपल्याकडे नांगर नाहीये, आता मोठमोठे ट्रॅक्टर आपण वापरतो, ते टाप वापरणारच आहे, शेणखत नाहीये आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम आपल्याच पिकावर होणार आहे. आणि याचं जर असं जर जलतारा आपण जर केलं आणि जर सगळ्या प्रश्नाचं उत्तर येऊन जर जलतारावर येऊन थांबत असेल तर मला वाटतं सरांनाही जो काही मार्ग दाखवला त्या पद्धतीने आपण वागायला आणि तसं काम करायला काहीच हरकत नसावी. सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवर सुद्धा टाकलेला आहे. त्यांचं काम एकदम ग्रेट आहे. त्यांचा मी सांगावं अशी गरज नाही, कारण की त्यांच्याकडे भरपूर राष्ट्र राज राज्यच नाही राष्ट्रामधले भरपूर लोक येऊन गेले आहेत, त्यांना भरपूर पारितोषिक मिळालेले आहेत आणि त्यापेक्षा सर्वात जास्त पारितोषिक हे शेतकऱ्यांनी त्यांना गळा भेट देऊन घेतलेलं आहे. आणि हे सर्व जो परिसर आहे हा जलमय करायचं त्यांचं जे स्वप्न आहे ते सध्या बऱ्याचशा गावात पूर्ण झालेलं आहे आणि आता हे चालूच आहे. जर तुम्हाला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्यांचा नंबर देतो, त्यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि ह्या सर्व टीम जलतारा टीमचं आपण सगळ्या आपली शेती आपली प्रयोगशाळा कुटुंबाच्या वतीने धन्यवाद मानतो. आणि सर फार चांगलं आणि मोलाची माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे. राम राम.
धन्यवाद, धन्यवाद. राम राम.
राम राम. जय गुरुदेव.